नमस्कार मुख्यमंत्री महोदय.
मला वाटतं मुख्यमंत्रीच हे करू शकतात.
हे मला महोदयांना विचारायचं आहे.
यावर उपाय काय ते कृपया सांगा ना.
मी शासनाचं अभिनंदन करतो. हा सवाल कोणाला विचारायचा? तुम्ही यावर तोडगा काढला पाहिजे.
माझी एक नम्र विनंती आहे की प्रश्न तर अडतातच ना.
आपण राज्याचे मुख्यमंत्री आहात.
यावर उपाय काय ते कृपया सांगा.
हा सवाल कोणाला विचारायचा?
यावर उपाय काय ते कृपया सांगा ना.
धन्यवाद मुख्यमंत्री साहेब, खूप चांगलं काम करता. आम्हाला ही एक
यावर उपाय काय ते कृपया सांगा ना.
ते अजून लोकांपर्यंत मुख्यमंत्री महोदय ही जटिल समस्या सोडवण्यासाठी.
तुम्ही यावर तोडगा काढला पाहिजे.
मला वाटतं मुख्यमंत्रीच हे करू शकतात.
सीएम साहेब, आपण किती समस्या आहेत.
मी शासनाचं अभिनंदन.
माझी एक.
नमस्कार, मी मुख्यमंत्री बोलतोय या आपल्या कार्यक्रमामध्ये आज आपण पाण्याच्या संदर्भात चर्चा करणार आहोत. आपल्याला माहिती आहे की पाण्याविना जीवन नाही आणि निसर्गाने दिलेली सर्वात मोठी संपदा जर काही असेल तर ती पाणी आहे. आपल्या पूर्वजांनी हे नेमकं ओळखलं होतं आणि म्हणून जगाच्या पाठीवर जेवढ्या संस्कृती तयार झाल्या त्या सर्व संस्कृती नदीच्या किनाऱ्यावर, पाण्याच्या जवळ, जलस्रोताच्या सोबत तयार झालेल्या आणि विकसित झालेल्या आपण बघितल्या. छत्रपती शिवाजी महाराजांपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत प्रत्येकानं पाण्याच्या नियोजनाचं महत्त्व हे आपल्याला पटवून सांगितलं. महाराजांनी तर आपल्या किल्ल्यांच्या माध्यमातून कशा प्रकारे उत्तम नियोजन करता येईल याचा एक प्रकारे परिपाठच आपल्याला दिला. आणि खऱ्या अर्थानं पाण्याचं नियोजन ज्यावेळेस आपण करत नाही, पाणी निसर्गाने मोफत दिलेली एक वस्तू आहे असं समजून त्या पाण्याचा अनिर्बद्ध वापर ज्यावेळेस आपण करतो त्यावेळी किती प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं हे गेले काही वर्षे आपण सातत्याने पाहतो आहोत. विशेषतः आपल्या महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर मोठ्या प्रमाणात कोरडवाहू शेती आणि जवळजवळ बावन्न टक्के भाग हा अवर्षण प्रवण, त्यामुळे निसर्गाचा पाण्याचा थेंबन थेंब हा जोपर्यंत आपण साठवणार नाही, जोपर्यंत हा थेंबन थेंब आपण जमिनीत मुरवणार नाही तोपर्यंत आपण जलस्वराज्य प्राप्त करू शकत नाही. आपण निसर्गाने दिलेल्या या पाण्याचा जर समतोल राखला नाही तर आपण दुष्काळमुक्त होऊ शकत नाही आणि समृद्धही होऊ शकत नाही. आणि म्हणून आपलं सरकार आल्यानंतर आपण जलयुक्त शिवारसारखी योजना असेल, आज पोपटरावजी या ठिकाणी आहेत, पोपटरावजी असतील, अण्णा हजारेजी असतील, आपलं शिरपूर पॅटर्न असेल, राजेंद्र सिंगजी असेल, वेगवेगळ्या लोकांच्या मदतीनं एक मोठी पाण्याची चळवळ ही महाराष्ट्रामध्ये आपण सुरू केली. आणि या चळवळीतून आज जवळजवळ बारा साडेबारा लाख हेक्टर आपण संरक्षित सिंचन क्षमता तयार केली आणि त्यासोबत जवळजवळ आता अकरा हजार गावं ही आपण दुष्काळमुक्त करतो आहोत, ते टँकरमुक्त करतो आहोत आणि त्या माध्यमातनं महाराष्ट्राला जलस्वराज्याकडे नेण्याचा आपला प्रयत्न आहे. निसर्गाने सगळं दिलंच आहे, आपण केवळ निसर्गाने दिलेलं जे आपण चुकीच्या पद्धतीनं वापरलं होतं ती पद्धत सुधारण्याचा प्रयत्न करतो आहोत, ते निसर्गाला परत करण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि म्हणून पाणलोटाच्या विकासातनं माथ्यापासनं पायथ्यापर्यंत सर्व प्रकारच्या ट्रीटमेंट्स करून आपलं पाणी असेल, आपली माती असेल, त्या त्या ठिकाणी ती अडली पाहिजे आणि पाणी जमिनीत गेलं पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न केला. आणि मला सांगताना आनंद वाटतो की जनतेचा जो सहभाग आहे तो प्रचंड मोठा लाभला. पाचशे साठ कोटी रुपयाचे कामं ही जनसहभागातनं यामध्ये झाली आहेत आणि आज जवळजवळ राज्य सरकारने पाच साडेपाच हजार कोटी रुपये खर्च करून जेवढी सिंचन क्षमता निर्मित केली, साधारणपणे पाटबंधारेच्या माध्यमातून तेवढी सिंचन क्षमता निर्मित करण्याकरता तीस हजार कोटी रुपये आपल्याला लागतात. आणि म्हणून आपलं जे काही सोल्युशन आहे, आपल्या प्रश्नाची जी सोडवणूक आहे, ही छोट्या कामात नाही, ही जमिनीवरच्या कामात नाही. आणि मला तर अत्यंत आनंद वाटतो की मी आता पाहतोय वेगवेगळ्या प्रकारे कामं चाललेली आहेत. आमिर खान यांनी Water कप घेतला, आपले नाना पाटेकर, मकरंद अनासपुरे यांच्या नाम फाउंडेशनने देखील काही मोठ्या प्रमाणात काम केलं आहे. आता या सगळ्या गावांमध्ये गेल्यानंतर हजारो हजारो लोक सकाळी पाच वाजता, सहा वाजता त्या ठिकाणी कामं करतायत. सी सी टी असतील, डीप सी सी टी असतील, कंपार्टमेंट बंडिंगचं काम असेल, वेगवेगळ्या कामांच्या माध्यमातनं जलसंवर्धनाचं काम चाललं आहे. आणि मी बघितलं सातारा जिल्ह्यात, मी बघितलं, मी लातूरमध्ये बघितलं, मी वर्धा जिल्ह्यामध्ये बघितलं, मी उस्मानाबादला बघितलं, मी सोलापूरमध्ये बघितलं, प्रत्येक भागामध्ये राज्याच्या इतक्या मोठ्या प्रमाणात ही कामं सगळी चाललेली आहेत आणि जनता स्वतः, शेतकरी असतील, शेतमजूर असतील, प्रचंड मोठ्या प्रमाणात ही कामं करतायत आणि त्यातनं स्वराज्याकडे आपली ही वाटचाल ही चाललेली आहे. आणि आपल्याला निसर्गाने दिलेल्या संपदेचा पूर्णपणे आदर करून ती संपदा जतन केली पाहिजे. आणि निसर्गाचं एक तत्व पक्कं आहे, जोपर्यंत आपण गायीसारखं निसर्गाचं दोहन करतो, ज्याप्रमाणे गाय दूध देते, निसर्ग देखील आपल्याला भरभरून देतो, पण ज्या क्षणी आपण त्याचं शोषण सुरू करतो, गायीचंही शोषण केलं तर गाय पान्हा चोरते आणि दूध देणं बंद करते. निसर्गाचंही तसंच आहे, त्याला जर आपण त्याचं शोषण सुरू केलं तर तो देणं बंद करतो आणि मग त्यातनं दुष्काळासारख्या विभीषिकांना आपल्याला सामोरं जावं लागतं. आज या माध्यमातनं आपण निसर्गाचं निसर्गाला परत करतोय, आवश्यक तेवढं घेतोय. आणि म्हणून मला असं वाटतं या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्व लोकांशी संपर्क करताना, संवाद साधताना माझी अपेक्षा हीच आहे की हे कार्य आता सुरू झालेलं आहे, पण हे खूप पुढे न्यायचं आहे आणि ते पुढे नेण्याकरता ही लोकचळवळ प्रत्येक घरी पोचवण्याकरता आपण सगळे मिळून हातात हात घेऊन सहकार्य करूया, अशा प्रकारची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी मुख्यमंत्री बोलतोय या संवादपर कार्यक्रमात मी समीर पाटील मनपूर्वक स्वागत करतो. या कार्यक्रमात आपल्या राज्याचे प्रमुख लोकांशी थेट संवाद साधतात आणि त्यांच्या प्रश्नांना उत्तरं देतात. या कार्यक्रमात विविध सूचनाही येतात, त्यामुळे एखादी योजना किंवा उपक्रम याबद्दल नाविन्यपूर्ण कल्पना थेट मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याची संधी आपल्याला या कार्यक्रमातून मिळते. शेती आणि शिक्षण या विषयांवर संवाद साधल्यानंतर आजच्या कार्यक्रमात आपले मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis लोकांच्या अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न असलेल्या पाणी या विषयावरील आपल्या शंकांचं निरसन करणार आहेत. इतिहासात पाहिलं तर असं लक्षात येईल की मध्ययुगातही पाणी साठवून ठेवण्याच्या तलावांचे मोठे जाळे पूर्व महाराष्ट्रात पसरले होते. नांदेड जिल्ह्यातल्या बिलोली इथं आजही शंभरपेक्षा अधिक जुने लघु तलाव वापरयोग्य स्थितीत आहेत. त्यांना मालगुजारी तलाव म्हणून संबोधलं जातं. त्यांचं व्यवस्थापन आजही लोकसहभागातून केलं जातं. लातूरच्या पूर्व भागात लाल तलाव व काळा तलाव असे दोन मालगुजारी तलाव आहेत. मराठवाड्यात गावतळी असल्याच्या खुणा आजही अनेक ठिकाणी सापडतात. त्याच अनुषंगानं महाराष्ट्रात अत्यंत यशस्वी ठरलेल्या जलयुक्त शिवार अभियानाबाबत पुढचे दोन प्रश्न हे मराठवाड्यामधून आलेले आहेत. बीड जिल्ह्यातल्या आगेवाडी येथील एक ग्रामस्थ मच्छिंद्र अगाव यांनी एस एम एस वरून पहिला प्रश्न विचारला आहे. बीड जिल्ह्यातील आगेवाडी येथे जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत जानेवारी ते मे दोन हजार सोळा या कालावधीमध्ये बऱ्यापैकी कामं करण्यात आली आहेत, परंतु काही गावांमध्ये कामं अजूनही रखडलेली आहेत. याबाबत नेमके काय करणार आहात? याच संदर्भातला दुसरा प्रश्न विचारला आहे गेवराई तालुक्यातल्या टाकळगव्हाण इथल्या शरद वाघुलकर यांनी.
त्यांचा प्रश्न असा आहे, बीड जिल्हा दुष्काळमुक्त करण्यासाठी जलयुक्त शिवार ही अतिशय सुंदर योजना राबवली तर नक्की फायदा होऊ शकतो. त्यातून गावं दुष्काळमुक्त झाल्याशिवाय राहणार नाहीत. राज्यात या योजनेबाबत नेमकी काय स्थिती आहे? या दोनही प्रश्नांना मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलंय. काय त्यांचं त्यावरचं मत पाहूया.
बीड जिल्ह्यामध्ये जलयुक्त शिवारची कामं अतिशय चांगल्या प्रकारे झाली आहेत. मी त्या ठिकाणी जाऊन त्याची पाहणी देखील करून आलो आणि जवळजवळ पाचशे सत्तावीस गावांमध्ये ही कामं आपण बीड जिल्ह्यात करतो आहोत. यामध्ये जवळजवळ नऊ हजार वेगवेगळ्या प्रकारची कामं आहेत आणि साधारणपणे दोनशे सदतीस कोटी रुपये हे बीड जिल्ह्यामध्ये या कामांवर आपण खर्च केलेले आहेत. आत्तापर्यंत तीनशे सहा गावं ही पूर्णपणे आपण त्या ठिकाणी Water न्यूट्रल केलेली आहेत आणि उर्वरित गावांमधलं काम हे अत्यंत वेगानं चाललेलं आहे. आणि मला असं वाटतं की जी रखडलेली कामं आहेत ती देखील वेळेत पूर्ण होण्याच्या दृष्टीनं आपण निधीची उपलब्धता करून दिली आहे. ज्या अडचणी आहेत त्या अडचणी सोडवलेल्या आहेत आणि मी स्वतः सातत्याने जिल्हाधिकाऱ्यांच्या संपर्कात असतो. दर दोन महिन्यांनी या संदर्भातला आढावा मी स्वतः घेतो आणि ही कामं जर रखडली असतील तर त्याचे कारणं काय आहेत ती कारणं जाणून घेऊन त्या माध्यमातून आपण कामं पूर्ण करतो. मला असं वाटतं की या पाचशे सत्तावीस गावांपैकी बहुतांश गावांची कामं ही जून अखेरपर्यंत आपण संपवू शकू.
मराठवाड्याला जसं दुष्काळ नवा नाही तसं दुष्काळ निवारणासाठी राबविण्यात आलेल्या योजनाही नव्या नाहीत. एक मात्र खरं, आजवरच्या कोणत्याही योजनेचा जेवढा लाभ झाला नाही तेवढा लाभ जलयुक्त शिवार योजनेचा झाला आहे. त्याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे आता आपल्याला बाहेरून कुठून पाणी मिळणं अवघड असून आपल्या शिवारात अडवणारं पाणी आपणच अडवलं पाहिजे याबाबत गावागावात लोकांना जाणीव झाली आहे. जलयुक्त शिवार योजनेमुळे गाव पातळीवर आपल्या गावात सुद्धा खोलीकरण रुंदीकरणाचं काम व्हायला हवं अशी चढाओढ लागलेली अनुभवायला मिळते आहे. त्यामुळे गाव पातळीवर जलजागृती करण्याचं श्रेय निसंशयरित्या मुख्यमंत्री Devendra Fadnavis सरकारला द्यायला हवं. दरवर्षी पाच हजार गावं जलयुक्त करण्याचा सरकारचा संकल्प आहे. दरवर्षी टँकरमुक्त होणाऱ्या गावांची संख्या हीच जलयुक्त शिवार अभियानाच्या खऱ्याखुऱ्या यशाचं ऑडिट करेल. आपला पुढचा प्रश्न याच अनुषंगानं असून तो ईमेलवरून विचारला आहे. जालना जिल्ह्यातल्या भोकरदन तालुक्यातल्या कोळेगावातील दादाराव गावंडे यांनी जलयुक्त शिवाराबद्दल बोलताना दादाराव काय बोलतात ते पाहूया. जलयुक्त शिवार योजना राबविल्यामुळे आमच्या विहिरीत भरपूर पाणी आलंय. जिथे वीस पोती गहू निघायचा तिथे अठ्ठावीस पोती निघाला. कपाशी अठरा क्विंटलवरून पंचवीसवर गेली, मात्र पाणी आलं तसं त्याचा उपसाही वाढला. शेतीसाठी पाण्याचा योग्य वापर करण्यासाठी शेतकऱ्यांना गाव पातळीवर मार्गदर्शन करण्यात येऊ शकेल काय? यावर मुख्यमंत्र्यांचं उत्तर पाहूया.
दादाराव गावंडेंचं खरं म्हणजे आपण अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी अतिशय मूलभूत प्रश्नाला या ठिकाणी हात घातला आहे.
एखादं गाव हे जलयुक्त शिवारच्या माध्यमातनं जलस्वयंपूर्ण झालं तरी देखील पलीकडे ते जलस्वयंपूर्ण राहायचं असेल तर पाण्याचा अनिर्बंध वापर टाळावा लागेल. गावाने जो पाण्याचा ताळेबंद स्वीकारला आहे त्या ताळेबंदाच्या अंतर्गत कोणती पीक पद्धती असली पाहिजे ही जोपर्यंत त्या ठिकाणी शेतकरी किंवा गावकरी ठरवत नाही तोपर्यंत ते गाव पुन्हा स्लिप होण्याचे चान्सेस हे फार मोठ्या प्रमाणात असतात. आणि म्हणून आपण आता एक एक्झिट प्रोटोकॉल देखील तयार केलेला आहे. त्या एक्झिट प्रोटोकॉलमध्ये त्या गावाचं स्लिपेज होऊ नये याकरता तीन वर्षाची आपण एक व्यवस्था त्याच्यामध्ये पुनरावलोकनाची ठेवली आहे. आणि त्याच्यातला एक महत्त्वाचा विषय काय आहे तर सूक्ष्म सिंचन पद्धतीचा वापर झाला पाहिजे. त्यातनं पाण्याचा आपण जो काही अनिर्बंध वापर आहे तो वापर निश्चितपणे टाळू शकतो. आणि त्यासोबत आपण जसं पीक आराखडा तयार केल्यानंतर आणि अनेक वेळा काय असतं की मी बघितलं जिथे पाणी गेलं तिथे लोक ऊसच घेतात. तर मला असं वाटतं की ऊसाच्या व्यतिरिक्तही पिकं आहेत, त्या पिकांकडे आपल्याला कसं लोकांना नेता येईल याचा देखील मोठ्या प्रमाणात विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि तिसरं मला वाटतं की जलयुक्त शिवारच्या अंतर्गत एक महत्त्वाचा विषय आहे तो विहिरी बोर रिचार्ज करण्याचा. त्यामुळे आपण जर आपले विहिरी आपले बोर हे रिचार्ज करत राहिलो तर या उपस्यातनं पुन्हा एकदा जी पातळी खाली जाते ती पातळी खाली जाणार नाही. पाणी वापरायला हरकत नाही आहे, पण भूगर्भातलं पाणी जर आज आपण वापरून टाकलं तर भविष्याला आपण काय देणार आहे याचा विचार करून जर आपण वापर केला, ज्याप्रमाणे आपल्या घरी आपण वावरत असताना पुढच्या पिढीची सोय करून जातो, त्यांना काहीतरी मिळेल असा आपला प्रयत्न असतो, त्यांच्याकरता थोडी संपत्ती आपण तयार करतो, तशीच ही संपत्ती आहे जी निसर्गाने दिली आहे, त्यामुळे आपल्यापुरतं वापरायची नाही, पुढच्या पिढीकरताही ठेवायची आहे. हा जर विचार राहिला तर मला वाटतं की निश्चित याचा योग्य वापर पाण्याचा होत राहील.
जलयुक्त शिवारातले सर्व घटक वीस वर्षांपूर्वी आपल्या गावात राबवून आदर्श निर्माण करणारे हिवरे बाजारचे श्री पोपटराव पवार या संवादाच्या वेळी उपस्थित आहेत. त्यांनी मुख्यमंत्र्यांना एक मूलभूत प्रश्न विचारला.
प्रथमतः आपलं मनापासून अभिनंदन आमच्या सर्वांच्या वतीने मी करतो ते या दृष्टीने की पाच साडेपाच हजार कोटी रुपयाची बजेट प्रोव्हिजन आपण जलयुक्त शिवारसाठी केली. कारण ब्याऐंशी टक्के कोरडवाहू आणि बावन्न टक्के आपण आवर्षण प्रवणमध्ये असतो. अशा परिस्थितीमध्ये रोजगार आम्ही सोडलं तर जलसंधारणाला वाव नव्हता, पण एवढी मोठी बजेट प्रोव्हिजन केली म्हणून ते एक अभिनंदन. दुसरं असं की आपण जलयुक्त शिवारबरोबरच राज्याचं जलसंधारणाचं स्वतंत्र मंत्रालय आणि यंत्रणा दिली, ही महाराष्ट्राच्या दृष्टीने एक इतिहासात लिहिली जाणारी घटना आहे. आणि तिसरं अभिनंदन आपलं यासाठी आहे की आपण वेगवेगळ्या संस्था, कॉर्पोरेट सर्वांना एकत्र करून कधीच न दिसणारा पैसा गावापर्यंत पाठवला. आणि चौथं अभिनंदन की पश्चिम महाराष्ट्रातला दुष्काळी शेतकरी जिवंत आहे, त्याला तीस बत्तीस रुपयापर्यंत दुधाला भाव दिले म्हणून तो आज सुखी आहे. आणि पुढचा विषय एक असा आहे की जलयुक्त शिवार एक खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. याला आणखी पुढे घेऊन जाण्यासाठी सत्तर टक्के आणि तीस टक्के एरिया ट्रीटमेंट सत्तर टक्के पहिल्या वर्षी कंपल्सरी करा आणि ते झाल्यानंतरच तीस टक्के ड्रेनेज लाईनमध्ये जाऊ द्या. हा एक प्रयोग करावा. धन्यवाद.
खरं म्हणजे पोपटरावजींचेच मी आभार मानेन की वेळोवेळी त्यांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केलं आणि ज्यावेळी जलयुक्त शिवार ही योजना आपण तयार केली त्यावेळी त्या योजनेच्या प्रमुख मार्गदर्शकांपैकी ज्यांच्यामुळे याची निर्मिती झाली ते पोपटरावजी होते. आणि आता आदर्श गावाचं काम देखील इतक्या चांगल्या प्रकारे ते करतायत. पूर्वी एक त्यांचं गाव आदर्श गाव म्हणून सगळ्या लोकं पाहायचे, पण आज महाराष्ट्रात शेकडो आदर्श गावं ही पोपटरावजींच्या मेहनतीतून तयार होऊ लागलेली आहेत. आणि ज्या सूचना पोपटरावजींनी दिल्या त्या महत्त्वाच्या आहेत, कारण एरिया ट्रीटमेंट हे अतिशय महत्त्वाची आहे, तो डिफिकल्ट भाग आहे. ड्रेनेज ट्रीटमेंट हा सोपा भाग आहे. नाले खोदत गेले आणि दोन चार त्या ठिकाणी आपले बंधारे बांधले की पाणी अडलेलं दिसतंच, पण जोपर्यंत माती अडवणार नाही आणि वरपासनं जोपर्यंत पाणी मुरवत नेणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं हे काम होऊ शकत नाही आणि हे एरिया ट्रीटमेंटने होईल. म्हणून जी सूचना पोपटरावजींनी दिली आहे ती जरूर आम्ही स्वीकारू आणि त्याप्रमाणे एरिया ट्रीटमेंट झाल्याशिवाय ड्रेनेज ट्रीटमेंटकडे जास्त भर देता येऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न निश्चित करू. रस्त्यांच्या संदर्भातली आपण जे सांगितलं अतिशय चांगली योजना ती आहे आणि मोजणीच्या संदर्भातही निश्चित राज्य सरकार पुढाकार घेईल.
ज्या पावसावर सगळी गणितं जुळवायची तो पाऊस, त्याचा लहरी स्वभाव, वातावरणीय बदलामुळे कोलमडलेलं पावसाचं वेळापत्रक, त्यामुळं शेतीवर होणारा परिणाम, यावरच्या उपायासाठी वातावरणीय बदलांच्या आव्हानाला सामोरं जाण्यासाठी कसं सज्ज राहायचं याचं भान आपणा सर्वांना असणं आवश्यक आहे. त्यावर एक उपाय आहे शेततळ्यांचा. या संदर्भात सोलापूर जिल्ह्यातील सोयवाडी येथील एका ग्रामस्थानं प्रश्न विचारला आहे, माझी चार एकर शेती असून पाण्याची सोय नाही, शेततळे मिळण्यासाठी काय योजना आहे? याला मुख्यमंत्र्यांनी असं उत्तर दिलं.
आपण मागेल त्याला शेततळ्याची योजना सुरू केली आहे. या योजनेच्या अंतर्गत आपण मोठ्या प्रमाणात शेततळी तयार करतो आहोत. एकीकडे आपण मागेल त्याला शेततळ्याच्या अंतर्गत पन्नास हजार रुपये देऊन त्या ठिकाणी शेततळं तयार करतो आहोत. इनलेट आउटलेटचं जलसंधारणाचं ॲक्च्युली हे शेततळं आहे. त्यासोबत नरेगाच्या अंतर्गत देखील आपण शेततळ्यांची योजना घेतलेली आहे.
एक लाखापेक्षा जास्त शेततळी आपल्याला तयार करायची आहेत. जवळजवळ सदतीस हजार शेततळी आता आपली त्या ठिकाणी तयार झालेली आहेत आणि त्यातनं जर मी चुकत नसेल तर जवळजवळ शहाण्णव हजार टी सी एम पाणी आज आपण त्या माध्यमातनं हे साठवलेलं आहे आणि शहाण्णव हजार हेक्टरकरता संरक्षित सिंचन हे आपण या शेततळ्यांच्या माध्यमातून आज तयार केलेलं आहे. आता ही शेततळी थेट आपल्याला ऑनलाईन अर्ज करून मागता येतात आणि तो अर्ज आल्यानंतर आपण त्या अर्जाची छाननी करतो, त्या ठिकाणी जी एस डी एच्या माध्यमातून फिजिबिलिटीची स्टडी करतो, त्या ठिकाणी पाणी अडू शकतं का, ती जागा योग्य आहे का, ती जागा योग्य असेल तर तात्काळ त्याला मान्यता देतो. आपले सरकार आपलं पोर्टल आहे, याच्यावर आपण जाऊन अशा प्रकारची मागणी नोंदवू शकता किंवा आपले सरकार सेवा केंद्र आहे त्या सेवा केंद्रावर जाऊन देखील आपल्याला ऑनलाईन अशा प्रकारचा अर्ज करता येईल. त्यामुळे माझी त्यांना विनंती असेल की आपण जरूर अर्ज करावा, आपल्याला आम्ही निश्चित प्राधान्याने शेततळं मिळवून देऊ.
केंद्र शासनामार्फत महाराष्ट्रात प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना राबवली जात आहे. देशभरातले अपूर्ण सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यासाठी ही महत्वाकांक्षी योजना हाती घेण्यात आली आहे. याच संदर्भात स्टुडिओमध्ये श्रोत्यांमध्ये उपस्थित असलेल्या बाळू जैन यांनी याविषयी एक प्रश्न विचारला. पाहूया त्यांचा प्रश्न काय आहे.
नमस्कार सर, मी डॉक्टर बाळू भाऊलाल जैन, राहणार लोहारा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. सर, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेच्या योजनेच्या मार्फत महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला कशा प्रकारे लाभ मिळत आहे?
दोन गोष्टी आहेत, याच्यातला एक भाग जो आहे हा धरणं पूर्ण करण्याच्या संदर्भात आहे. त्याकरता जवळजवळ आपल्याला सव्वीस हजार कोटी रुपये हे केंद्र सरकारने दिले आहेत, त्यामुळे ती कामं आपली मार्गी लागली आहेत. दुसरा त्यातला सूक्ष्म सिंचनाचा एक कंपोनंट आहे, ज्यामध्ये नाबार्डच्या माध्यमातून आपल्याला अतिशय कमी दरावर, व्याज दरावर पैसा उपलब्ध होतो आहे, त्याची योजना आपण तयार केलेली आहे. आणि आपण पुढच्या तीन वर्षामध्ये ड्रिपवरचं जे आपलं क्षेत्र आहे ते दुप्पट कसं करता येईल आणि पाच धरण क्षेत्रामध्ये संपूर्ण ऊस हा आपल्याला ड्रिपवर कसा आणता येईल याचं नियोजन केलं आहे, त्याची योजना आपण तयार केली आहे आणि ती आपण शेतकऱ्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतो आहोत.
पाणी बचतीचे विविध मार्ग आहेत. पावसाळ्यात वाहून जाणाऱ्या पाण्याची बचत करणं महत्त्वाचं आहे. असं करणं म्हणजे पावसाच्या पाण्याचं पुनर्भरण करणं होय. ही पूर्वतयारी केली तरच पुढच्या काळात वापरण्यासाठी जास्तीचं पाणी मिळू शकेल. याच संदर्भात पुढचा प्रश्न चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती येथील विजय गुंढार यांनी विचारला आहे. या प्रश्नाला त्यांनी शिरपूर पॅटर्नचीही जोड दिली आहे. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात अत्यल्प पावसामुळे दुष्काळ हा पाचवीलाच पुजलेला असायचा. त्यावर या गावात नाला सरळीकरणाचे प्रयोग झाले. तसेच नाल्याची खोली वाढवल्यामुळे या भागातील भूजलात वाढ झाली. राज्यभरात हा प्रकार शिरपूर पॅटर्न म्हणून ओळखला जातो. तर या संदर्भात विजय गुंढार यांचा प्रश्न काय आहे ते आपण पाहूया.
रेन Water हार्वेस्टिंगबाबत चर्चा बरीच होते, पण कायद्याच्या कचाट्यामुळे ते होत नाही. याबाबत आपली काय योजना आहे आणि शिरपूर पॅटर्न विदर्भात का वापरला जात नाही?
रेन Water हार्वेस्टिंग हे आता आपण जवळजवळ कंपल्सरीच केलं आहे. डी सी आरमध्ये नवीन परमिशन देताना रेन Water हार्वेस्टिंगशिवाय नकाशांनाच मान्यता मिळत नाही. लोकांनाही आता याचं महत्त्व पटू लागलं आहे, लोक मोठ्या प्रमाणात ते करतायत. शिरपूर पॅटर्न जो आहे हा अतिशय चांगला पॅटर्न आहे आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात आपण विकास झालेला बघितला, पाणी अडलेला बघितला आहे. शिरपूर खानदेशामध्ये अत्यंत तो यशस्वी आहे. हा पॅटर्न काही प्रमाणात विदर्भात देखील घेण्यात आला आहे. पण शेवटी प्रत्येक जमिनीचं भूगर्भातलं तत्व ही वेगळी असतात, त्यामुळे सगळ्या प्रकारचे पॅटर्न सगळ्या भागात घेता येतील अशी परिस्थिती नाही आहे. म्हणून ज्या ठिकाणी शिरपूर पॅटर्न विदर्भामध्ये घेणं योग्य होतं, संयुक्तिक होतं, तिथे लोकांनी तो घेतला आहे. जिथे संयुक्तिक नव्हतं तिथे तो घेतलेला नाही. मला असं वाटतं की त्या त्या ठिकाणची परिस्थिती, भूगर्भाची रचना, तिथल्या जलस्रोतांची रचना, तिथल्या पावसाची इंटेन्सिटी, या सगळ्या गोष्टींवर आधारित उपचार पद्धती ही ठरली पाहिजे. तशाच प्रकारे ठरवायचा प्रयत्न आपण करतो आहोत.
विदर्भातल्या भंडारा जिल्ह्यात सुमारे पंधरा हजार तलाव आहेत, म्हणून यास महाराष्ट्रातील तलावांचा जिल्हा असं म्हणतात. याशिवाय विदर्भासाठी वरदान ठरू शकेल असा गोसीखुर्द प्रकल्पही याच जिल्ह्यात आहे. गेली अनेक वर्षे या प्रकल्पाची चर्चा आपण ऐकतो आहोत. कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले सुभाष नानवटे यांनी याच प्रकल्पासंदर्भात मुख्यमंत्र्यांना एक प्रश्न विचारला. पाहूया त्यांचा प्रश्न.
सर नमस्कार, मी विदर्भामधून आलो आहे आणि जो आपला जलयुक्त शिवार शेतकऱ्यासाठी एक मॉडेल ठरू पाहत आहे, तसेच विदर्भातला जे गोसीखुर्द प्रकल्प आहे तो पण शेतकऱ्यासाठी वरदान ठरणार आहे. तर ते कधी पूर्ण होणार आणि सद्यस्थिती काय आहे?
अतिशय चांगला प्रश्न आपण विचारला, कारण गोसीखुर्द प्रकल्प हा मारुतीच्या शेपटीसारखा गेले अनेक वर्ष चाललेला आहे. मी राजकारणात प्रवेश केला त्याही दिवशी गोसीखुर्दचा प्रश्न होता आणि आज मी मुख्यमंत्री आहे तरी गोसीखुर्दचा प्रश्न आहे. पण गेल्या दोन वर्षामध्ये आपण त्याचं पूर्ण नियोजन केलं. आपल्याला माहिती आहे की मोठ्या प्रमाणात त्याच्यात घोटाळे झाले होते, कमिट्या बसल्या होत्या, ते सगळे कामं रद्द केली. जवळजवळ आपण सगळीच टेंडर रद्द केली आणि आता आपण एन बी सी सीला काम ते दिलेलं आहे. तिथलं पुनर्वसन आपण जवळपास पूर्णत्वाला नेलेलं आहे. जुन्या पुनर्वसित गावांमधले जे प्रश्न होते ते प्रश्न सोडवलेले आहेत आणि या सगळ्या कामांची सुरुवात केली आहे. डिसेंबर दोन हजार एकोणीसपर्यंत गोसीखुर्द प्रकल्पाची कामं पूर्ण करायचं नियोजन केलं आहे. राष्ट्रीय प्रकल्प म्हणून केंद्र सरकारने स्वीकारलेला आहे. राज्य सरकार आणि केंद्र सरकारने पैसे त्याला दिलेले आहेत, त्यामुळे आता कामाला वेग आलेला आहे. फेर प्रशासकीय मान्यता दिलेली आहे, अधिग्रहणाची कामं पूर्ण केलेली आहेत. डिसेंबर दोन हजार एकोणीसपर्यंत हा प्रकल्प निश्चित पूर्ण केला जाईल.
पिण्याच्या पाण्यापासून दुष्काळ मुक्ती, टँकर मुक्तीपर्यंत अशा विविध विषयांवर मुख्यमंत्र्यांना थेट प्रश्न विचारले. मुख्यमंत्र्यांनी पाण्याच्या विविध समस्या संदर्भात राज्य शासन करीत असलेल्या विविध उपाययोजनांची माहिती दिली. शासन आणि लोकांच्या एकत्रित सहभागातून आपण सर्वांनी आता आपला महाराष्ट्र दुष्काळमुक्त आणि जलस्वयंपूर्ण करण्यासाठी पुढे येणं गरजेचं आहे. यापुढील भागातही आपण आपल्या मुख्यमंत्र्यांना थेट प्रश्न विचारू शकणार आहात, कारण प्रश्न अजून संपलेले नाहीत आणि उत्तरही आहेतच ना. कारण Devendra Fadnavis म्हणतायत, मी मुख्यमंत्री बोलतोय. पुढच्या वेळी नक्की भेटूया याच ठिकाणी याच वेळी, स्पष्ट, निर्भेड आणि प्रामाणिक उत्तर ऐकण्यासाठी. नमस्कार.